नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता तूर जे तुरीचे भाव जे आहेत त्यामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात काय झालेलं आहे, बदल झालेला आहे आणि आपण ते ऐकलेले आहेत आणि आपण पाहताही आलेला आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्याकडे यावर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलेली होती, तुरीचा पेरा केलेला होता आणि भरपूर मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी नुकसान भरपाई झाल्या कारणानं त्या शेतकऱ्यांना थोडंसं अल्प प्रमाणात उत्पादन निघलेलं आहे. अपेक्षेपेक्षा कमी उत्पादन निघलेलं असल्याकारणानं शेतकऱ्याला यावर्षीचा भावात थोडंसं काय आहे, खूप मोठ्या प्रमाणावर बदलही झालेला आहे. आपल्याला ते बदल पाहावयास मिळत आहे. कारण सुरुवातीला तूर ज्या वेळेस मळणी यंत्रातून आपण काढत होतो त्यावेळेस तुरीचे भाव होते सात हजार किंवा मग सात हजारापेक्षा कमी, अडुसष्ट एकोणसत्तर. जसं तूर असेल, जशी तूर माल असेल तसा भाव असतो, आहे का नाही. मग चांगले तूर थोडंसं त्यात खराब असेल, आहे का नाही, आणखीन खराब असेल तर त्यामध्ये आणखीन भावामध्ये काय चालत असतो, फरक होत असतो, बदल होत चालत असतो. आणि त्यामुळं मग शंभर टक्के चांगली तूर असणारी आता जवळपास खूप लांब गगनाला भिडलेली आहे. भरपूर मोठ्या प्रमाणावर काय झालेलं आहे, तिला आता भाव आलेला असला असं म्हणलं तरी काही अडचण नाही. आणि आणखीनच तुरीचा भाव काय करू शकतो, वाढू शकतो. जवळपास आता बऱ्याच शेतकऱ्याची तूर काय झालेली आहे, मार्केटला गेलेली आहे. पन्नास ते साठ टक्के जे शेतकऱ्यांनी तूर काय केलेली आहे, आपल्या जवळची जी होती ती संपूर्ण काय केली आहे, विकून टाकलेली आहे, ठेवलेलं नाही. आणि राहिले ते पंचवीस एक टक्के शेतकरी, मग त्यांच्याकडंच ती राहिलेली तूर आहे. त्यांच्या त्यांना काय झालेलं आहे, बऱ्यापैकी भाव सापडलेला आहे, लागलेला आहे असं म्हणलं तरी काही अडचण नाही. कारण सात हजारात तूर होती ती साडेसात झाली, नंतर सात हजार सातशे आठशे असं वाढत वाढत मग साडेसात आठकडे गेली, मग साडेआठकडे गेली, आहे का नाही. आता जवळपास नऊ हजार पार व्हायला लागलेली आहे, झाली म्हणलं तरी काही अडचण नाही. आणि आणखीन शेतकऱ्यांना आशा आहे की आणखीनही शे तुरीचा भाव काय करू शकतो, वाढू शकतो. आणि भाव वाढल्यामुळं मग आणखीन बारा हजाराच्या आसपास तूर जाऊ शकते. कारण तुरीने एकदा काय केलेलं आहे, एकदा उंच अंक घेतला की थोडंसं खाली यायला थोडासा टाईम लागतो. आणि त्यामुळं मग ज्या शेतकऱ्याकडं तूर आहे अद्याप त्यांनी थोडंसं काय केलेलं आहे, थांबून तुरीची विक्री केली तरी काही अडचण नाही. कारण यावर्षी उत्पादन काय झालेलं आहे, अतिवृष्टी नुकसान भरपाईने ज्या कमी प्रमाणात झालेलं आहे, पन्नास टक्केच उत्पादन सर्व शेतकऱ्यांना पिकाचं झालेलं असल्याकारणानं उत्पन्नही अपेक्षेपेक्षा काय झालेलं आहे, जास्त झालेलं नाही, पन्नास टक्के झालेलं आहे. आणि त्यामुळं मग भावामध्ये थोडीशी काय झाली आहे, उच्चांक भावाने गाठलेला असल्याने शेतकऱ्यांनी थोडंसं थांबून कापसाची विक्री केली तरी काही अडचण नाही. आणखीनही भावामध्ये काय होणार आहे, खूप मोठ्या प्रमाणावर बदल होणार आहेत. त्यामुळं मग ज्या शेतकऱ्याकडं तूर अवेलेबल आहे नाही का नाही, ज्यांनी भावाअभावी काय केलेले आहे, स्वतःपाशी ठेवलेली आहे, अशा शेतकऱ्यांनी थोडंसं थांबून मार्केटला नेली तरी, विक्री केली तरी काही अडचण नाही. कारण भावामध्ये आता खूप बदल झालेला आहे आणि बदल झालेले असल्याकारणानं मग शेतकऱ्याला तर हा शेतमालाला भाव असला तर असं बऱ्यापैकी राहतं. आणि मग बऱ्याच शेत यावर्षी कापसाचं थोडंसं काय झालेलं आहे, अतिवृष्टी नुकसान भरपाईने शेतकऱ्याला उत्पादन जरा घटल्यासारखं झालेलं आहे. आणि मग भाव यावर्षी सुरुवातीला थोडासा कमी होता, त्यानंतर मग आता बऱ्यापैकी आहे. त्यानंतर मध्ये आठ साडेआठ झाला, आता आठ हजार रुपयाच्या सरासरीच्या माध्यमात आहे. आणि सध्या आठ हजार असल्याकारणानं मग भावातही मध्यम तेजी असल्यासारखं वाटतं. आणि त्यानंतर तुरीने खूपच उच्च अंक काय केलेला आहे, गाठलेला आहे आणि तूर तर पार पूर्ण गगनाला भिडलेली आहे. मग ज्या शेतकऱ्याकडे असेल त्यांनी थोडंसं थांबून गा मार्चच्या आसपास तूर विक विकायला काढले तरी मग बऱ्यापैकी त्यांना काय लागू शकतो, भाव लागू शकतो. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलेले आहे, पाठीमागच्या वर्षी भावच तुरीला नसल्या कारणानं अनामतही ठेवलेली आहे आणि त्याची विक्रीही केलेली नाही. सहा सहा साडेसहा सात हजारापर्यंत भाव होता. यावर्षी सुरुवातीपासूनच साडेसहा हजार सात हजार च्या भावाची सुरुवात झालेली असल्याकारणानं आता जवळपास नऊ हजार पार व्हायला लागलेली आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्याची शे तूर शेतकऱ्याच्या हातातून गेलेली आहे, व्यापाऱ्याकडेच काय झालेलं आहे, तिचा साठा झालेला असल्याकारणानं भावाचा उच्चांक गाठलेला आहे. आणि ह्यात जरी भाव सापडला तरी बऱ्याच व्यापारी बा वर्गालाच काय होणार आहे, याचा फायदा होणार आहे. कारण शेतकऱ्याच्या हातातून बरीच तूर काय केलेली आहे, मार्केटला गेलेली असल्याकारणानं शेतकऱ्याला पाहिजे तो अपेक्षित भाव त्यांना भेटलेला नाही. काही बऱ्याच शेतकऱ्यांनी सात हजारात गेलेले आहे, कन्याची सात हजार दोनशे तीनशे अशा हिशोबात बस आठ हजारापर्यंत, नऊ हजार तर शेतकऱ्याला कोणत्याच भाव मिळालेला नाही. आणि त्यामुळं जवळपास साठ सत्तर टक्के शेतकऱ्याची तूर काय केलेली आहे, मार्केटला गेलेली आहे. आणि मग आता उच्चांक गाठला तो व्यापारी वर्गाचा, व्यापारी वर्गालाच हा काय होणार आहे, सर्व फायदा होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्याकडे अद्याप तूर आहे, उपलब्ध आहे, त्यांनी मग थोडंसं थांबून तुरीची विक्री केली तरी काही अडचण नाही. एक महिना पंधरा दिवस थांबलं तरी आणखीन भावामध्ये काय होणार आहे, बदल होत चालणार आहे. तर त्यामुळं मग काय करायचं आहे, थोडंसं थांबून द्या, तुरीची आपली काय करायची आहे, विक्री करायची आहे. घाई गडबड न करता इतके दिवस तर शेतकरी काय केलेले आहेत, थांबलेलेच आहेत. आणि आता मग तूर निघाल्यानंतर लगेच मार्केटला न्यायची घाई गडबड करू नये, थोडंसं थांबून तुरीची विक्री केल्यास काय होणार आहे, आणखीन भावामध्ये बदलच होत चालणार आहे. कारण आज विक्रमी उत्पादन जे आहे ते कमी यावर्षी निघालेलं असल्याकारणानं तुरीच्या भावामध्ये काय राहणार आहे, उच्चांक राहणार आहे आणि चांगली तुरला काय राहणार आहे, शेवटपर्यंत भाव येतच राहणार आहे. त्यामुळं मग जे शेतकऱ्याकडं तूर आहे अशा शेतकऱ्यांनी थोडंसं वेळ घ्यायचा आहे मध्यंतरी आणि नंतर मग काय करायचं आहे, आपल्या तुरीची विक्री करायची आहे. थोडंसं थांबायचं आहे एक पंधरा वीस दिवस, एक महिन्याच्या आसपास. आणखीन भावामध्ये काय होणार आहे, खूप मोठ्या प्रमाणावर बदल होत चालणार आहेत आणि होणारसुद्धा आहेत. त्यामुळं मग जे शेतकरी वर्ग आहे तर त्यांनी घाई गडबड न करता आपल्याकडे साठवलेली जी तूर आहे ते काय करायचे आहे, थोडासा वेळ घेऊन काय करायचं आहे, मार्केटला विक्री करायची आहे. कारण लवकर विक्री केली तर शेतकऱ्याच्या हातातून तूर स्वस्तात जाते आणि व्यापारी मालामाल होत असतात. त्यामुळं मग घाई गडबड न करता थोडंसं थांबून काय करायचं आहे, तुरीची विक्री करायची आहे. खूप मोठ्या प्रमाणावर आणखीन त्या तुरीमध्ये बदल होणार आहेत. धन्यवाद.